स्टंट करणाऱ्या मनसेचं करायचं काय?
पुण्यातील वाडिया महाविद्यालयातल्या पोस्टरवरून वाद. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आमने सामने आल्याने पुण्यातील विद्यार्थी संघटनांमधील वाद टोकाला गेल्याचे पाहायला मिळाले. पोस्टरवरचा वाद पेटला आणि मनसेच्या विद्यार्थी आघाडीने अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यालयात तोडफोड केली. त्यानंतर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते.
नमस्कार, मी निखिल सुक्रे, NavaRashtraमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या आपण बघायला गेलं तर पुण्यामध्ये पेरुगेट पोलीस चौकी समोर हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे विद्यार्थी जे आहेत ते आंदोलनासाठी बसलेले आहेत. कारण आहे की मनसे आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदमध्ये विद्यार्थी सेनेचं जे काय ते वाद झालेला आहे. काय वाद आहे नेमका, कशावरनं वाद पेटलेला आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नेमका वाद काय, तुम्ही का आंदोलनासाठी बसलेला आहात?
मनसेच्या कार्यकर्त्यांनी काहीही अर्धवट माहिती घेऊन वाडिया कॉलेजमध्ये त्यांच्या बोर्डवरती कुणीतरी ABVPचं नाव लिहून काही माहिती लिहिली, त्याच्यावरनं कुठलीही त्या गोष्टीची बॅक इन्फॉर्मेशन न घेता ABVPच्या कार्यालयात येऊन धुडगूस घातला, शिवीगाळ केला. तेव्हा कार्यालयामध्ये एक विद्यार्थिनी विद्यार्थी होते, त्या विद्यार्थिनींना शिवीगाळ करून बाहेर काढलं, स्वतःचे स्टिकर चिकटवले, कार्यालयाला कुलूप लावलं. अशा प्रकारचं काम त्यांनी आता आमच्या कार्यालयामध्ये केलेलं आहे.
नेमकं वाडिया कॉलेजचं हे प्रकरण काय आहे? आता तुम्ही सगळेजण बसलेले आहात, नक्कीच तुम्हाला माहित असणार आहे ही गोष्ट. का मनसे एवढी आक्रमक झाली आणि कार्यालयाला टाळं टाकलं?
हे बघा, तिथं वाडिया कॉलेजच्या गेटवरती एक पोस्टर लागलं होतं. जे पोस्टर ABVPने लावलं नाहीये हे आपण त्यांना आधीच सांगितलं होतं, पण त्या पोस्टरवरती कंटेंट असा होता की बॉयकॉट लिहिलं होतं आणि खाली काही संघटनेचं नाव लिहिलं होतं. त्याच्यात एक मनसे, ह्या मनसेची जी विद्यार्थी सेना आहे त्याचं एक नाव होतं आणि खाली जॉईन ABVP लिहिलं होतं. ज्यावेळेस आमच्याकडे ते पोस्टर आलं त्यावेळेस आम्ही मनसेच्या पदाधिकाऱ्यांना स्वतःहून फोन करून बोललो की ह्याच्यामध्ये ABVPचा कुठलाही हात नाही, ABVPचा काही ह्याच्यात संबंध नाही, कुणीतरी तणावजन्य वातावरण तिथं तयार करण्यासाठी हे पोस्टर लावलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही पहिल्या त्यांच्याशी फोन झाला की आम्ही तिथं कोरेगाव पोलीस चौकीमध्ये जाऊन उलट त्याच पोस्टरबद्दल कारवाईसाठी पत्र दिलं. हे पोस्टर आमच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी ABVPने लावलेलं नाहीये, तर जो कोणी दोषी सापडेल तर त्याच्यावरती कडक कडक ते कडक कारवाई तुम्ही करा, असं पोस्टर लावलं होतं. आणि ते पोस्टर जर तुम्ही बघितलं तर त्याच्यावरती असं काही जास्त कुठला कंटेंट नव्हता, फक्त बॉयकॉट म्हणून लिहिलं होतं. पण तो आपल्याला माहिती आहे की मनसे ही आता क्षुल्लक राहिलेली संघटना आहे, खूप कमी कॉलेजवरती त्यांचं काम आहे, काम नाही म्हणलं तरी चालेल. अशा ह्या संपलेल्या संघटनेला स्टंटबाजी कायम करायची असती म्हणून त्यांनी स्टंटबाजीसाठी आमच्या कार्यालयात आले आणि आमच्या कार्यालयाला कुलूप लावण्यासारखी एकदम संविधानाला पायाखाली तुडवण्यासारखी घटना त्यांनी केली. त्यासाठी आम्ही आज आंदोलनाला बसलोय. जोपर्यंत त्या ज्यांनी ही गोष्ट केली जोपर्यंत त्यांना पोलीस उचलत नाही तोपर्यंत आमचा कुठलाही कार्यकर्ता इथून उठणार नाही.
नक्कीच तुमच्या कार्यालयावरती टाळं टाकलं तुम्ही म्हणताय, तुमच्यापैकी कोणी बघितलेलं आहे काय, काय कोण होते, काय होते ते लोक आणि त्यांनी का टाळं टाकलं, की काय सांगितलं त्या ठिकाणी आल्यानंतर काय घोषणाबाजी वगैरे केली?
आमचे विद्यार्थी कार्यकर्ते व विद्यार्थिनी त्या कार्यालयामध्ये बसून ते काम करत होते, पण त्यांनी जोरजोरात घोषणा देत आले व आमचे जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी कार्यकर्ते होते त्यांना हात धरून त्यांनी बाहेर काढलं. विद्यार्थिनी कार्यकर्त्याला हात धरून त्यांनी बाहेर काढलं. कुठल्याही पद्धतीचं तिथं म्हणजे त्यांनी हे न करता विद्यार्थिनी कार्यकर्त्याला हात धरून बाहेर काढलं आणि घोषणा देत कार्यालयामध्ये पोस्टर विविध प्रकारचे पोस्टर चिटकवून कार्यालयाला कुलूप लावलं त्यांनी.
खरं तर बघायला गेलं तर आता हे सगळे विद्यार्थी जे ते गुन्हा दाखल होण्यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत आणि जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही अशा प्रकारची भूमिका यांनी घेतलेली आहे. परंतु हा सगळा वाद जो आहे तो एका पोस्टरवरनं पेटलेला आहे. वाडिया महाविद्यालयामधील एका पोस्टरवरती बायकॉट नावाचं जे काही आहे ते 2-3 संघटनाच्या नावानं पोस्टर लावण्यात आलेलं होतं आणि जे काही सौजन्य होतं जॉईन ABVP नावाचं त्याच्यावरती लिहिलेलं होतं आणि यामुळे सगळा हा वाद उफाळून आलेला आहे. बाकीच्या संघटनांनी जरी काही केलं नसलं तरी पण आता मनसे जी मनविसे जी आहे विद्यार्थी सेना त्यांनी जे आहे ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यालयाला टाळा टाकलेला आहे. त्या ठिकाणी काही पोस्टरवरती स्टिकर चिटकवलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि हे सगळं आता सध्या वादाचं वातावरण, तणावाचं वातावरण सध्या पुण्यामध्ये पाहायला मिळतंय आणि पेरुगेट पोलीस चौकी समोर हे सगळे विद्यार्थी आता बसलेले पाहायला मिळतात. या सगळ्यामध्ये आणखी काय अपडेट पाहायला मिळतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. परंतु हे विद्यार्थी सध्या आंदोलनासाठी बसलेले आहेत. NavaRashtraसाठी निखिल सुक्रे, Pune.
पुण्यातील पेरूगेट पोलीस चौकीसमोर विद्यार्थ्यांनी आंदोलन करत मनसे कार्यकर्त्यांवर कारवाईची मागणी लावून धरली. पोलिसांनी कारवाई करत मनसे विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष धनंजय दळवी यांच्यासह 5 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केला. वाडिया महाविद्यालयातील पोस्टरवरून हा वाद निर्माण झाला असून अधिकची चौकशी सुरू असल्याची माहिती DCP Rishikesh Rawale यांनी दिली.
हा प्रकरण वाडिया कॉलेजमध्ये जे पोस्टर लावण्यात आलेलं होतं त्या पोस्टर नंतर मनसेचे जे कार्यकर्ते होते, त्यांची जी स्टुडंट विंग आहे, त्यांनी सदाशिव पेठेमध्ये ABVP यांचे जे कार्यालय आहे त्याच्यामध्ये फोर्सफुल एंट्री करून तिकडच्या कार्यकर्त्यांना बाहेर काढून त्याच्यामध्ये त्यांचे MNS youth विंगचे जे पोस्टर्स वगैरे लावलेले आहेत आणि त्यांची प्रॉपर्टी डिफेसमेंट केलेली आहे, अशा प्रकारे केलं. त्याच्यानंतर मग त्यांनी त्यांच्या ABVPच्या कार्यालयाला टाळं लावलेलं आहे. हे कळताच ABVPचे कार्यकर्ता तिकडे पोहोचले आणि त्यांनी मांग ठेवलेली आहे की लवकरात लवकर त्याच्यावर गुन्हा दाखल करा. जसे ते पोलीस स्टेशन आले, आपण पोलीस स्टेशनला लवकरात लवकर गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस सुरू केलेली आहे. स्टेटमेंट वगैरे घेऊन आता काहीच वेळात गुन्हा दाखल होऊन जाईल. कार्यकर्ता जे आक्रोशमध्ये होते, जे धरणा देऊन आवाज करत, धरणा देऊन नारे देत होते, त्यांना आपण शांत केलेलं आहे. आता जे कार्यकर्ता आहे ते शांत प्रकारे पोलिसांना सहकार्य करत आहेत. पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करून घेत आहोत.
नेमकी काय कारवाई आज यांच्यावरती केली जाणार आहे? कारण का एकमेकांच्या विरोधी पक्ष असतील किंवा संघटना असतील यांच्या कार्यालयामध्ये जाणं योग्य नाहीये. अनेकदा पुण्यामध्ये अशा गोष्टी घडतात. कडक पावले आपण उचलणार आहात का? काय कायद्याअंतर्गत कारवाई केली जाणार आहे?
नक्कीच हे आम्ही
मंत्र्यांना केलेली आहे.
नक्कीच आम्ही आपल्याला सांगू की याच्यावर आम्ही व्यवस्थित कायदेशीर कारवाई घेणार आहे, कठोर कारवाई घेणार आहे. आता कशा प्रकारे घेतल्या जाईल हे इन्व्हेस्टिगेशनच्या पुढील भाग आहे. ते इन्व्हेस्टिगेशन जसं जसं अनफोल्ड होईल तसं आम्ही तुम्हाला अवगत करू.
सर, आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आपण सुरू केली आहे. ही कलम आपण लावतोय, आपण क्रॉस त्यांच्याकडनं पण काही अर्ज तक्रार मागवणार आहोत का?
बघा, जे आमच्याकडे तक्रार घेऊन आलेले आहे त्या प्रकारे आम्ही त्यांची तक्रार घेणार आहे. स्टेटमेंट रेकॉर्ड झालेले आहेत, त्यांच्यासमोर स्टेटमेंट वाचून दाखवून त्यांना जे जे स्टेटमेंट द्यायचे आहे, जसं की फोर्सफुल एंट्रीची असेल, त्याचं अजून काय म्हणणं आहे त्या प्रकारे कल्पना लावल्या जाणार आहे.
सर, कार्यकर्त्यांची कुठली नावं समोर आली आहेत का? फिर्याद आल्या का? काही कार्यकर्त्यांची नावं
की फिर्यादमध्ये काही कार्यकर्त्यांची नावं त्यांनी दिलेली आहे. आता मी ते सांगू शकत नाही, जेव्हा फिर्याद दाखल होत नाही. फिर्याद दाखल झाल्यास आपल्या सर्वांना लवकरच अवगत करू.
तर या वादाचं मूळ जे पोस्टर आहे, ते पोस्टर कोणी लावलं, काय लावलं, तुमच्याकडे काय माहिती आलेली आहे?
याच्या पुढे जे पोस्टर बद्दल म्हटलं जाते, वाडिया कॉलेजमध्ये जे पोस्टर लावले त्याच्याबद्दल आम्ही तपास करत आहे. ते पोस्टर केव्हा लावलं, कोणी लावलं, कशा प्रकारे लावलं, त्याची मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे, त्याचा आम्ही शोध नक्कीच लावणार.
मनसे विद्यार्थी सेनेच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झाल्याने मनसे नेते Amit Thackeray यांनी आज पुण्यात येऊन पोलीस आयुक्तालयात जाऊन पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी Amit Thackeray गुन्हे अंगावर घ्यायची आम्हाला सवय आहे, यापुढे आमची अशीच रिॲक्शन मिळणार असा इशारा दिला. आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडवायची नाही, एवढेच मी सांगतोय की कायदा हा सगळ्यांना समान असला पाहिजे, दुसऱ्यांच्या मध्ये येण्यापेक्षा स्वतःचे अस्तित्व निर्माण करा, असे Amit Thackeray म्हणाले.
भेट घेतली आहे आयुक्तांची, काय चर्चा केली तुम्ही यावेळेस भेटीमध्ये? संपूर्ण प्रकरण देखील तुम्ही माहिती घेतली असेल. आजच्या चर्चेत नेमकं काय झालं? सर, आयुक्तांची भेट घेतली आहे आज, काय झालं का तुमचं? सर, आयुक्तांची भेट घेतल्यानंतर काय चर्चा झालेली आहे? काल देखील तुम्ही या प्रकरणाचा फॉलोअप घेतला होता. आजच्या चर्चेमध्ये काय काय गोष्टी आपण बोलल्या?
त्याने काल जो विषय झाला त्याच्यासाठी मी कालच निघणार होतो पुण्यासाठी, पण सगळे बोलले की आज आम्ही या सगळ्यांना भेटायला येणार होतो, पण आयुक्तांची पण वेळ मिळाली, मी त्यांना पण भेटायला आलो. माझं म्हणणं आहे की हे जे इतर पक्ष असतील आमच्या कामांमध्ये जे अडथळे टाकतात हे दुसऱ्यांदा झालंय, आणि त्याच्यामुळे ते सत्तेत असतील तरी कितीही प्रेशर टाकला तरी फरक पडणार नाही हे दाखवायला मी आज आलो. मी आमच्या मुलांच्या मागे उभा आहे, कारण ते उत्तम काम करतात. मला वाटतं युनिट स्थापनेपेक्षा एक उत्तम कार्यक्रम नाही असू शकत जिकडे तुम्ही विद्यार्थ्यांच्या घरोघरी पोहोचता, त्यांच्या काही अडचण असेल महाविद्यालयात ती तुम्ही सोडवून घेऊ शकता. त्याच्यामध्ये जर हे अडथळे टाकलं, तुम्ही बोट घातला तर आम्ही हात घालणार, ॲक्शनला रिॲक्शन ही येणारच. आणि एवढंच मी सांगायला आलोय, आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही, पण कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे.
विद्यार्थी परिषदेचं म्हणणं आहे की
पोस्टर आम्ही लावलेच नाही.
पक्ष स्थापन करत होते शाळेमध्ये, परंतु पॅम्पलेट तुम्ही दाखवले, मात्र तुमच्याच विरोधात, कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे कुठेतरी. म्हणजे
तो ट्रेसपासिंग आहे आणि कारण आम्ही त्यांचे मी ज्यांच्याशी बोलतो ना त्यांच्याशी बघून बोलू शकतो. मला माहिती आहे, तुम्ही जेवढं आहे तेवढं रेकॉर्ड करा, तुम्ही पुढे या ना थोडं.
सर, तुम्ही खरं तर सीपी साहेबांची भेट
नाही, मी काल जसं एक आम्ही त्यांचं ऑफिस बंद केलं, त्याच्या ऑफिसला टाळा लावलं, असं ते बोर्ड घालत बसले तर त्यांचे पुण्यामधले सगळे ऑफिसेस बंद होतील. तसे त्यांचं काम चालू नाही आहे. दुसऱ्यांच्या मध्ये मध्ये येण्यापेक्षा स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करावं, एवढीच माझी
त्यांनी स्पष्टीकरण असं दिलं की आम्ही असे कोणतेही पोस्टर लावले नाहीयेत.
वाढते, त्याच्यामुळे कुठेतरी अडचणदायक ठरते का?
आम्हाला अडचणीत आणण्याचा
म्हणून मी आज सीपी साहेबांना बोललो, सीसीटीव्ही आहेत आपल्याकडे, ते मुलं कोण आहेत बघू. ते जर त्यांची निघाली तर मला वाटतं सगळे ऑफिसेस त्यांचे बंद करावे लागतील.
सर, अनेक शाळेमध्ये
ज्या पोस्टरवरनं वाद झाला,
मनसेची ताकद वाढतीये.
त्या पोस्टर बाबत सकाळपासून काल चर्चा सुरू होती दोन्ही संघटनांमध्ये. त्यानंतर अभाविपीचं म्हणणं आहे का आम्ही तो पोस्टर लावलाच नाही, तरी देखील आमच्या कार्यालयात येऊन आक्रमकपणे असं आंदोलन
तोडफोड केली, हे केलं.
मग ह्याच्या पुढे कुठचाही कार्यक्रम असेल त्यांचा आणि आम्ही तिकडे बॉयकॉट ABVP लिहिलं आणि जॉईन MNS लिहिलं आणि आम्ही बोललो आमचं नाही आहे तर चालणार आहे. त्याच्यामुळे ती मुलं कोण आहेत आपण बघू. ह्याच्या पुढे झालं तर ह्याच्या पुढे आमची अशीच रिॲक्शन मिळणार तुम्हाला.
म्हणजे काय काल रिॲक्शन नाही,
ती काल मिळाली ना, माझ्या सहकाऱ्यांनी त्यांचं ऑफिस बंद पाडलं, टाळा लावलं तिकडे. ते टाळा आधीच लागायला पाहिजे होतं, त्यांनीच लावायला पाहिजे होतं, पण आम्ही आता आमच्या सहकार्यांनी लावलं ते.
विद्यार्थी सेनेचे
पोलीस काय नेमके म्हणले? आयुक्त काय म्हणले?
नाही, आयुक्तांशी आमच्या ह्या फक्त विषयावर चर्चा नाही झाली. आता तुम्ही पुण्याची परिस्थिती बघितली तर भीषण झाली आहे. म्हणजे तुम्ही 18 वर्षाच्या खाली बारमध्ये लोक मुला मुलींना तुम्ही दारू देताय. ड्रग्सचा विषय मला वाटतं 1000 कोटीचे ड्रग्स पकडले गेले, त्याला अजून एक वर्ष पण नाही झालंय. महिलांचे आता एका महिलेवर अत्याचार झाला. मला सांगा, तो पॉर्शवाला ज्याने ठोकलं, ज्याला निबंध त्याला सांगितलं, त्याचं काय झालं पुढे? बेल झाली आणि आपण त्याच्यावर काही हे पण नाही केलं, लक्ष पण नाही ठेवलं, त्याच्यामुळे निघाला तो. दोन लोकांना उडवलं ना त्यांनी. आपल्याकडे कसं आहे, दिवसाला आपल्याकडे बातम्या येत जातात. ह्या गोष्टींवर कोण लक्ष ठेवणार की आधी काय झालंय?
अमित साहेब,
त्याच्यामुळे रूफटॉप बार्स बंद झाले, ठीक आहे, पण त्या मुलाचं काय झालं? निबंध लिहून निघाला. मग हे सगळ्यांच्या मुलांना अलाउड असणार आहे का? चुकून झालं तर? मग कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे.
ज्या पद्धतीने पुण्यामध्ये गुंडगिरी वाढतीये, ढायवळ संदर्भात सुद्धा ज्या पद्धतीने गुंडगिरी वाढतीये, कॉलेजमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीने होते खोटे गुन्हे, तुम्हाला असं वाटतं की दबाव आहे सीपींवर त्यामुळे हे सगळं होतंय? सॉरी.
सॉरी.
राहू दे, राहू दे. राहू दे, काय प्रॉब्लेम.
सातत्याने
नाही, मी हेच म्हणून आज मी तुम्हाला प्रूव्ह करायला आलो की दबाव ही गोष्ट नसते. आम्ही पण दबाव देऊ शकतो, आम्हाला द्यायचा नाहीये. शेवटी ते पोलीस आयुक्त आहेत, ते त्यांचं काम करतात. त्याच्यामुळे कायदा हा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे.
अनेक ठिकाणी
पण पुण्यामध्ये
साहेब, Pune शहरात
फ्रेशर्स पार्ट्या,
गुंडगिरी जी वाढली त्याच्यावर काय म्हणाल?
घायवळ प्रकरणावर बोलणं झालं काही?
गुंडगिरीबद्दल
घायवळ गँग असेल, इतर गँग असेल, हातात शस्त्र घेऊन धडधडीत
घायवळ प्रकरणावर काय बोलणं झालं का?
अतिशय भीषण परिस्थिती आहे. ह्याच्यावर फक्त आयुक्त काम करू शकतात आणि ते मी आज सगळं सांगून आलोय. मला वाटतं ते काम करणार आहेत. आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत जे आमच्या निदर्शनात मुद्दे आलेत. तुम्ही पण एक आम्हाला लिस्ट द्या, आम्ही ती सगळी.
त्यांना पाठीशी राजकीय घालतात असं राजकीय आरोप होतोय सगळ्यांकडनं, म्हणजे धंगेकर.
मला वाटतं आमचं प्रेशर आल्यावर नाही घालू शकत.
अमित साहेब, अनेक ठिकाणी फ्रेशर्स पार्ट्या ज्या आहेत त्या देखील मनविसेने उधळून
Pune असेल, नाशिक असेल, नाशिकमध्ये देखील हेच पाहायला मिळतं.
म्हणून मी तुम्हाला सांगतो, आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत की हे सगळ्या कशा, ह्या गोष्टी कशा बंद झाल्या पाहिजेत.
लावलेल्या आहेत की
ज्या तुम्ही लिगली करताय त्या ठीक आहेत, पण तुम्ही 18 वर्षाच्या खाली जर लोकांना दारू देत असाल, ड्रग्ज देत असाल, आता शाळेत मला वाटतं शाळेला 500 मीटर सोडून, कॉलेजेसला 500 मीटर सोडून तुम्ही दारू किंवा सिगरेट किंवा पान विकू शकत नाही.
पान शॉप.
हे असे किती आहेत, मी तुम्हाला लिस्ट देतो.
तुमचा कार्यकर्ते ज्या पद्धतीने अग्रेसिव्हली काम करतायत, मात्र त्यांच्यावरच गुन्हे दाखल होत आहेत.
हे पण सोनी त्याला.
एकीकडे असं जर गुन्हे
नाही, म्हणून मी आज आलो ना, ट्रेसपासिंगचा गुन्हा आहे, तो छोटा आहे आणि आम्हाला गुन्हे घ्यायची सवय आहे. आमच्यावर केसेस
मनसे स्टाईल मध्ये उत्तर दिलं जाईल या सगळ्या गोष्टींना.
नाही, पहिलं आयुक्तांवर आहे ते. आयुक्तांनी काम केलं तर त्याची गरज पडणार नाही.
सर, हे सगळी गुन्हेगारीची आहे.